उद्या तुळशींची लग्नत आणि यांचा अजून भात कापून नाही झाला, आज होईत.
हे बाबा व्हिडिओ कसलो करतो?
आवाज किती, काम कमी आणि आवाज किती त्यांचो. होय, आता उतारली वाटता उन्हान ना.
मग आता येऊ काय होतं?
मग दे आणून.
खेळली ना.
गोवाक्षी केली. काय बोलतास तुम्ही? काय हो बोललास की त्या गोवाक्षी केली. हम्म, खेळा. हा हम्म.
या चेंडूरमा.
हो, फक्त आता खत मारूचा आवर, काय येताला वर.
बरंच वरती रे.
काल अरे आवाज येत होतो, चालू केला.
ते थांब, साहेब गेले हा आता गप्प जरा.
झाला, थोडा थोडा सुकवता.
आम्ही खाऊक सुरुवात केला.
भात कापून झाला तरी कापलेला भात आमका आता सुकूक हव्या, कारण यंदा तर लयच भिजला भात सगळाच. सगळा सुकूचा काम हा. आणि आज चार कोपऱ्यांका कोळीत पेरूची आहेत.
झालं अर्धा लावू काय?
प्रेक्षक बघ किती आहेत.
बांध्या गेला. नाही रे.
नाही गेला.
गेला हेता काय पटे घे.
हम्म. पाठी घे, पाठी घे आणि परत टाक. हा, लवकर आता. जमीन सुकली.
हे बघा असे माकड पिडतात, सगळ्या कौलांची वाट लावून टाकल्याने. आमच्या माडाचे नारळ बिरळ हगडे सगळी कौलाच काढतात दररोज, जवळजवळ दहा पंधरा माकडच आणि हे चारच आता. मंडळी नमस्कार, एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. तर सकाळीचे आता दहा वाजलेत आणि आज तुळशींची लग्न. वैष्णव आणि वेदू हे तुळस रंगवतात. वैष्णव आता घरात गेलो कंटाळान. हे बघा वेदू तुळस रंगवता आमचे. तर बाहेरचे ऑर्डर त्यांचे पूर्ण झाले काल आणि आता सकाळी आमचे रंगू गेले आहेत. हो कोंबो गावलो काय? वेदू कोंबो पकडूचो माहिती आहे ना? तर आज आम्ही कोंबडो कापणार आहोत बारशीचो. तो सकाळीच उडून घातल्यान चुका आणि आज कापूच होतो ताजे वांगा. तो आता गावत नाही, तो आता सकाळी बघू गावता काय कसं तरी.
ऑरेंज मला दिवस मालू ऑरेंज मला दिवस मालू.
काय ऑरेंज मार, व्यवस्थित मारा, पैसे देणार ना. ही कोणाची तरी चौकडा लवकर देऊची हा. आणि तकडे जागेवर ते बघा धार लावतात कोयत्यात कोंबडो कापूचो म्हणून. कधी कापतालास कोंबो आता की
घाणी गेलो ना ते नाही.
कोण ह्यो कापूचो ना आता नाही कॅन्सर. माका ह्यो कापूचा म्हणून ते का आता धरणार होतं इल्लो घरात.
घाणी गेलो ना. आता नांदगावकरी इले काय कापती
हम्म.
शुक्रवारी येते.
संतो माकडे लाव सकाळी देवपूजा करता नाही कलर मारता.
कलर मारतो.
हम्म. झाली
हा झाली तुळस.
रंगवलं पण धर या धर, ह्याच्यात काय आता बघ तुझी काय ती नावा घे आणि माका पाठी दे.
हो.
गावचा आपडे काय
केला नाही का बघ.
काकीन माका भाजी आणून दिल्या ना देवी मम्मी. <laughs> मग म्हणता येईलच तर ह्या घे.
फोटो मार, फोटो मार.
काल केळी दिलं, काल केळाची केळी दिल्या ना खाव.
होय
भाजी म्हणता बघ कशी झाली आहे. हम्म उद्या
बरी आली हा. होय हा बघ.
बरी झाली हा.
हा.
काय हानता खाव काय देव घ्या काय या खोबऱ्याची वडी
हा हा.
बस झाली.
अरे हा.
हम्म. म्हणजे दहा पंधरा वर्षापूर्वी किंवा पाच अजून पण काय काय ठिकाणी नाही बघा असे गवताचे मांडव घातले जातात.
हा.
आमच्या वाडीत बहुतेक संत्याकडेच आहे असो गवताचो मांडव हा. आमच्याकडे पण याच्यापूर्वी दहा वर्षापूर्वी आमच्याकडे पण असेच मांडव होतो खळ्यात, पण जेव्हा फत्रे घातला तेव्हापासून असं मांडव बंद झालो.
हो.
ही जुनी ही जुनी पारंपरिक पद्धत मांडव घालूची खळ्यात.
वर्षीचो काय?
हा, तुमच्याकडे पण गावात असे मांडव जर गवताचे घालत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. बघा तुम्ही पूर्ण काटियेपासून बनवलं ना एसीच्या. अगोदर खूप मोठे असायचे मांडव पूर्ण खळ्याभर नाही घे, हे आता लहानच टाकलं नाही ना.
होय,
लहान नाही झपण्यापैकी नाही.
<laughs> तेव्हा माणसा लागत ना बोलू.
त्या माणसं लागत हो.
हो, आता माणसाला गो आता
हा मांडव बनवू
होय,
ना
चार चार माणसं असायची बघा. आणि हे नैसर्गिक वारो येतं एकदम जबरदस्त वाटतं. संतू मामान आता लहानच घातला ना, नाही तर यांचो मांडव जवळजवळ
मग या कसं
पूर्व असायचो.
एवढो आहे ना, एवढं असं मोठं असायचो त्या फणसात आगत.
सामान नसल्यामुळे कमी.
सामान काही एकट्याक जमत नाही, आता कोण घालत नाही ना, तेव्हा मदत असायची, आता मदत नाही.
आता त्या मदत, आता मदत नाही.
मदत नाही. हा.
अरे वा,
दुकानात जातो ना आता.
नाही किती किलो आणलं
त्या झाला रे, मी पाय आणले फक्त.
मटण? झाला
मग अजून रावला आता
काय मटण झाला शिजून पण.
शिजला पण.
मटणासोबत वडे आहेत आणि दादान कधी मटण आणणार माहीतच नाही माका. कोंबो कापूच होतो घरातलो, पण ह्या आता फोंड्यातला गावठी सुरती.
वा, नारायण मिस्त्रीकडे तुळस रंगवतायत. वा वा वा. हा गाणी बघायला लावल्या ना. वा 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 वा.
वारू आला म्हणून.
<laughs>
दादा हे काय कोंबड्याच्या पायाचा काय सूप बनवता.
झालेल्या कामात मिळत आहे.
रेडी आहे.
अजून पाच.
आणि आज आमका वाडी पण दाखवची हा. हे बघा, वाडी दाखवून तर झाली या, अजून तुळशिकाने दाखवची या वाडी. चला, भूक लागली, लवकर जेवून घेऊया. वडे, चिकन आणि भात. हळूहळू आता सगळे घरातले जेवक बसतील.
रात्री तुळशीला लग्नात जाऊचा कमी जेव समाधान चुरमुरे खावचे.
त्यांनी दिलेले पुरी आणि ते शेवयो खातात, ते पुऱ्यो खातात.
कोण नैतिक शाकाहारी हा. संध्याकाळ झाली या आणि रुपाच्या आमच्या तुळशीक सजवता. तसे मग आता वाडीतले सगळेच सजवतात.
आणि आता इकडे ट्रिगल.
उघड उघडल्यान का बरं?
काय सिरीज हे होती लिकेज आहे.
मग हळूहळू हा असा पिऊ दे. थांब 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 थांब.
दाबूचीच गरज नाही आज.
हा हा थांब थांब, हळूहळू पितला. थांब हा.
सिरीज लिकेज आहे.
नेल कटर आणू काय रे?
थांब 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 जरा, त्या काउंडो कुठून देत.
एका मांजराचे किती किती
काय किती?
तीन पिला होती मी तेव्हा डोळे
हम्म वडाव उडाव. थांब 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 थांब, मी तोंड उघडलंय कायच बरं.
बाबू, त्या त्या मांजरीन किती पिला दिला नाही तुम्ही टाकून दिला.
तर मेला चाटता बघ असा.
तुझे डोळे बघ.
हा हा हा
कॅमेऱ्यात तशी दिसत.
दाब दाब जरा हळू.
दाबवताना बाजू तोंड करताना तर
तेव्हाच दाबायचा बाहेर.
या बोक्याक बरं.
धर
ए
ह्यो पण असंच होतो, ह्यो पण असंच होतो.
धर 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 धर, त्याच्या तोंडाकडे धर. त्यांना जीप जीप काढताला बाहेर उघडताला, तोंड उघडताला, त्याका भूक लागली आहे.
हट, याच्यापेक्षा मोठं होतं, याचं मोठं होतं.
थांब उघड.
नाकात काय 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 करता?
अरे काय नाही, भरवायचा चेपून धरून.
त्या मनात माका काय करत ते?
हा
तर तसं दाबून धर, दाबून धर, धर डोक.
थांब थांब, नको तसं नको. ए.
ते का मांडी आहेत घे.
वेदू आणि मी आता फोंड्या दिला फटाकड्यांका. चल घे. बघ. होय. आणि माका मेणबत्ती, मेणबत्ती नाही, सॉरी.
ह्याची ह्याची नाही, ह्यातलं जी पी एस.
ते हातात वाजवतलास तुम्ही.
मग आम्ही ठेवून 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 होता ठेवून होता.
काय वाजवतलास? एक एक आकाश कंदील चांगले आहेत ना, उडतील ना,
हा बाबा,
दुडू नको ते. अगे बाय, चल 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 चल, त्याका नको घेऊ.
कपडे खराब होत माझे, कपडे खराब होत.
काय
काय नाही खराब, चांगले.
काय मेल्या चांगले होते. ह्याला लागतं नाही हा?
कोणाकडे दिलं?
कागदाला लागतं नाही अजिबात, म्हणून तुला सांगितलं.
कोण?
अरे मेनाला लाव फक्त, हा कॉर्नरला लाव. हा अरे काय नको ते घेऊन आला खेळणं. हा सोड सोड सोड, थांब थांब शैलू, कागद जाळायच्यात बांध्यानो. अरे बस एक कॉर्नर पेटव, जास्त नाही पेटवायचा. उठ बाजूला हो. फाटलो आकडे जरा तो शैलू. हा
फाटन दे.
फुटता जरा नाही.
नाही म्हणतात आपण काय करायचं?
दव पडता काय?
जाऊ जाऊ.
उडतलो.
उडतो तो.
अरे वा.
वा वा.
पेटता नाही.
Nice. Tata tata.
नाही पडतो वाटतं खाली.
Bye bye, see you. कल मिलते.
हा
Good bye.
नाही गेलो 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 गेलो.
हवेक लागलो की तो झालो.
हवेक नाही रे तो, अजून त्याच्या हवा नाही भरली हवी तशी.
म्हणून तुका बोले खाली आधी धक करून त्याका.
कोणाचं हळूच जाऊ गयो तर उपयोगा. बघून नको बेटा जरा.
ओ ओ
Bye bye.
आणखी फोन करू सांगतो वर उडवलंय म्हणून बघ तरी.
कशा <laughs> बघ मग चिटिया दोन टाकू का होतं पुतू रामा दोन चिटिया टाकू का होतं पुतू.
ये तो नैतिक काय नैतिक काय दाखव. हा
तू सोडलंस म्हणून ते सांगत होती तुला.
कसा नसता लगेच नाही सोडू तो. त्याच्या खाली दाबू त्याला अजून एक हा नंतर काढणार आपण त्याला. तो बघ अजून बघ वरती वरती बघा तर म्हणजे खाली कुठं जायत नाही.
<laughs>
नाही या नाही पडणार.
हा
नाही पडणार.
गेलो तुमचं वाचता
पन्नास ते जातले पन्नास उडतले ते.
नवीन नवीन स्ट्रिक आहे, नवीन स्ट्रिक आहे,
नाही ठीक. तर आता तू हिला व्हिडिओ घेऊन मग काय वाटत नाही आता उडत असो, पण बघूया प्रयत्न करू आपण.
नवीन आयडिया आकाश कंदील बनवण्याची.
तू मला धडा द्या.
त्या बघा आकाश कंदील शिकान ठेव.
ए तू जातो नंतर.
तो बघ काय केलं, हा बघ काय केलं.
तो बघता बघ तो
हा
तो बघा
आकाश कंदील आणू काय?
हॅलो.
काय तो हे माचीच कोणाकडे?
लायटर आणला ना.
लायटर हा
ए लाईट लागले.
आकाश कंदील आणू काय?
लायटर हा ना?
थांब आधी ह्यो आकाश कंदील बनवूया, फुकटचे बनवूया, पेपर ते जाऊया सगळे.
लायटर कोणाकडे? लायटर आणि मग बरा पटकन होत.
वेंडूकडे आहे. ए माया या असं याच्याकडे.
एकान माचीच घेत एक
त्यानं माका दिलेले.
ए तुला ना तुला
तो तो दुसरं तो इलो कैसा इधर लगाने का.
थांबा जरा थांबा.
त्या उडाला ना तो फटका येईन धरून.
हा
ए माका माचीच कोणाकडे?
माची सांगला.
धर ना लायटर धर ना.
एकान तू ते लायटरला त्या बाजूला
आज
एक दे त्याका.
लाव, माचीच आधी दे.
माची सांगला.
लायटर कोणाकडे?
लायटर काय अजून एक लायटर द्या, दोन लायटर आहेत.
दोन लाईट बाबू त्या बाजूला लाव.
लावतो लो सर.
कोणाक लागू खाली?
दोन्ही कोणाक लाव,
एक लाव, ह्यो एक लाव, ह्यो एक लाव.
त्या बाजूक लाव.
ह्यो तो उडतलो बघ कसलो.
हा चल बाजूक आहो, चल बाजूक आहो.
चला बाजूला बाजूला,
पानुदेवी माता की जय.
लांब रवा लांब रवा.
नाही उडालं तर उडवीत राहायचो सारखं सारखं.
एकदा तरी उडा.
उडणार बघ, उडणार, शंभर टक्के उडणार. बघला सांगलेलं आहे ना. जय बालाजी माता की जय
मात गेलो.
जरा खाली लाव, खाली लाव, खाली लाव.
जरा खाली कर तू वेदू हात, एकदम चिकटू नको.
वैश
हा लागला बरोबर हा, पेटला.
हा पेटला.
चल बाजूक.
हा रामा तू पण जा त्याच्यावरून, तोंड टाकू हकडे येऊ नको परत.
अल्ल्याकडे जा.
रामा चाललो जा रामा.
बाय बाय रे, जावा रे वाटेल लाग.
नाही रे.
म्हणूनच जायत नाही तो.
धुरात धर ना.
गेलो गेलो जातो जातो
चल्लो चल्लो तो आता.
हाड काय रामा त्याका
मला तो उचलाक नको थाय ना.
त्याका जा.
स्वतःहून वर उचलाक होय तो.
त्याका तो सोडूक मागं.
माझ्या पाटला जरा.
अरे त्याका सोडूक.
अरे हकडे जाऊ कोया, तकडे दिसत नाही तो.
तो जाऊन धरा परत खाली आण. हा.
ओट बाहेर काढ, ओट बाहेर काढ.
जावर जावर जाव बाद्या ह्या होऊ नको.
मंडळी पिशवी घेतलंय आणि आता लग्नांका बाहेर पडला तुळशींच्या. याक लगीन झाला आबांकडे. काय
घेऊन भांडी घासूचा विषय काय नाही म्हणतो, घेऊन भांडी घासूचा महत्वाचा म्हणतो.
घेऊन भांडी घासायचा?
काय
येऊन नाही. हो माझे चुरमुरे.
हा धर, उचलायला भेटला पटकन.
अक्षता वाटा, अक्षता वाटा.
अक्षता
काय रे? आराध्य
चिंता क्लेश दरिद्रे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोष शिवलग्न
सावधान.
म्हणजे ऑफिसचा घरा कोई शेवटपर्यंत तर कोण वत्ता
पाठी कोणा? हो, अक्षता घ्या.
हा देवा देवा अक्षता देवा.
अक्षता.
ही विनती
करू गणपती.
सागरा.
देशांतरा पाठवी हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोष
ही वेदू जा वाटो गावतो.
हे लांब रे, लांब रे. डायो.
लबर.
अरे अकडे ते तरी अंगाची वाटता काय गेली गेली.
सर्वांच्या प्लेट मानव.
जरा जरा आता हात कोणी घालायचं नाही हा. बरोबर आहे, कोणी नाही घालायचं.
हा.
बरोबर आहे.
ह्याचा फोटो काढ घे. हे- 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 फोटो काढ आधी पहिलं. हा. मान दाखव, मान दाखव बाई.
ए, जर वेदू. घालायचं हात.
हा, वेदू पिशी, वेदू पिशी ही बघ, ही बघ.
नाही नाही नाही, कोणालाच नाही.
अरे
अंतरपाट धरायचा आणि दे, चल.
ए हे प्लेट घेतला का सगळ्यांका जरा जरा ठेवता.
दर दर बाबा रडची.
लाडू लाडू तू नको पिशा नको. बाजू को रे. त्यांका खायचं काय असं ते? काय गो माका फटाकडे काय हा लोकांका वाटतं.
लाव जा एक मिनिट डमरू आला.
एक
मजबूत आहे रे.
हो, लावा पटपट.
ए, होय होल ना. ए, त्याला एक होल होय होय.
आराध्य मोरेश्वरा चिंता
क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा.
या क्या वाज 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 पाणी आहे बघ.
ए, उंच झाला उंच.
उंच दोघात जातात आणि उंच घ्या का जातात कोण आहे तुमच्याकडे?
कोण आहे उंच?
उंच धरा आणि खालती धरा.
कोण नाही, तुम्हीच दोघा घालता चल. बरं, आपण भाऊ सारखं करशील ना पहिला आणतो.